नमस्कार मंडळी, चला तर आज आपल्या किचनमध्ये महाराष्ट्रीयन भाजी तयार केलेली आहे. महाराष्ट्रीयन भाज्यांमधली ही एक भाजी म्हणजेच व्हेज मराठा भाजी आहे. चला तर रेसिपी अगदी सोपी आहे, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर घेतलेला आहे इथे एका भांड्यात मी किसलेला बटाटा, हवं तर तुम्ही उकडलेला बटाटा यामध्ये टाकू शकता. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे एक मोठी वाटी किसलेला पत्तागोबी, त्यानंतर किसून घेतलेला एक वाटी इतका गाजर, त्यानंतर अर्धी वाटी बीन्स बारीक कापून घेतलेले आहे. त्यानंतर इथे बारीक कापून घेतलेले मी इथे शिमला मिरची, त्यानंतर एक बारीक मिरची छान कापून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये किसून घेतलेला अद्रक आणि लसूण इथे एक एक चम्मच यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर यामध्ये टाकून दिलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे मी अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर इथे एक वाटी इतकं बेसन टाकूया. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही अर्धा वाटी इथे मैदासुद्धा टाकू शकता. त्यानंतर यामध्ये टाकलेला आहे एक चम्मच इतकं लाल तिखट, पाऊण चम्मच हळद आणि एक चम्मच इतकं धना पावडर. त्यानंतर यामध्ये घालूया अर्धा चम्मच गरम मसाला. गरम मसाला इथे कोणता पण घालू शकता. त्यानंतर इथे एक चम्मच इतकं म्हणजे चवीनुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यानंतर सर्व मिक्स करून घेऊया. इथे पाणी न घालता आपल्याला हे सर्व मिक्स करायचं आहे. इथे अजिबात पाणी नाही वापरायचं आहे, कारण की भाज्याला अगोदर यामध्ये पाणी असलेलं असते. त्यामुळे इथे अजिबात पाणी न घालता अशा प्रकारे गोळा करून कोफ्त्याचा आकार देऊ किंवा तुम्ही गोल पण आकार देऊ शकता. इथे मी कोफ्त्याचे आकार देऊन सर्व गोळे तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले कोफ्त्याचे आकार तयार झालेले आहे. त्यानंतर इथे मध्यम तेल गरम करून घेऊया. कढईत छान मध्यम तेल गरम झालं की यामध्ये कोफ्ते 7 ते 8 मी ते कोफ्ते सोडून देते आणि छान आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे कोफ्ते तळून घ्यायचे आहे. इथे आतमध्ये शिजेल इतके छान हे कोफ्ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर अलटीपलटी करून परफेक्ट असं तळून घ्यायचं आहे. आपले इथे कोफ्ते रेडी झालेले आहे. चला तर हे कोफ्ते छान आपल्याला काढून घ्यायचे आहे. कोफ्ते आपले तळून झाले की सर्व कोफ्ते अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहे. त्यानंतर भाजीसाठी वाटण करण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 2 विलायची, मिरे, दालचिनी, चक्रीफूल आणि भेंडी विलायची आणि लवंग गरम तेलात यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर यामध्ये 2 चमच इतके आपल्याला धने घालायचे आहे.
त्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेले आलं आणि इथे काही लसणाच्या पाकळ्या 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. त्यानंतर यामध्ये घालूया चिरलेला कांदा. कांदा छान लालसर होईपर्यंत वाट बघूया. कांदा आपला थोडाफार परतला आहे. त्यानंतर मी यामध्ये सुकं खोबरं किसून अर्धी वाटी यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर इथे 1 चम्मच इतकं तीळ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 मी काजू घातलेले आहे आणि छान परतून घेऊया. आपल्याला सर्व छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत इथे सर्व परतून घेऊया. कांदा छान लालसर झाला की गॅस बंद करून 5 मिनटं इथे थंड व्हायला ठेवून देऊया. त्यानंतर सर्व थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात सर्व टाकून देऊया आणि हे सर्व आपण वाटून घेऊया. याचं वाटण तयार करून घेऊया. नंतर एकाच पॅनमध्ये 7 ते 8 चम्मच इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चम्मच इतकं जिरं घालूया. जिरं छान तडतडली की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून देऊया आणि इथे बारीक चिरलेले काही 2 ते 3 मिरची यामध्ये टाकलेले आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत हा परतून घेऊया. कांदा छान लालसर झाला की यामध्ये वाटण तयार केलेलं यामध्ये सर्व टाकून देऊया आणि छान फिरून घेऊया. वाटणला तेल सुटेपर्यंत छान वाटण फिरून घेऊया. वाटण छान शिजून झालं की यामध्ये आपण टोमॅटोचा पेस्ट टाकून देऊया. इथे एक टोमॅटोचा पेस्ट तयार केलेला यामध्ये घातलेला आहे आणि छान फिरून घेतलेला आहे. टोमॅटोचा पेस्ट छान शिजला की यामध्ये आपण 1 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला, 1/4 चम्मच हळद घालायचा आहे आणि छान फिरून घेऊया. सर्व मसाले फिरून झालं की सर्वात शेवटी आपण किचन किंग मसाला 1 चम्मच यामध्ये घातलेला आहे आणि छान फिरून घेऊया. सर्व मसाल्याला छान परफेक्ट असं मस्त तेल सुटलं की यामध्ये गरम पाणी घालूया. इथे मस्त छान कडकडीत गरम पाणी तयार केलेलं आहे आणि हे पाणी आपण या वाटणमध्ये घालून देऊया आणि छान सर्व बाजूने फिरून घेऊया. नंतर 1 चम्मच इतके कस्तुरी मेथी यावरती टाकलेली आहे आणि थोडंसं कोथिंबीर यावरती कापून यामध्ये टाकलेलं आहे आणि छान एक उकळी येईपर्यंत छान याला शिजवून घ्यायचं आहे.
उकडी मस्त अशी आलेली आहे. त्यानंतर इथे सर्व कोफ्ते यामध्ये एक एक करून आपण यामध्ये सर्व कोफ्ते टाकून देऊया आणि यावरती मस्त असा बारीक चिरलेला परत कोथिंबीर घालून देऊया आणि सर्व मस्त असे फिरून घेऊया. त्यानंतर यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि सर्व असं मस्त फिरून घेऊया आणि परत इथे आपल्याला 2 ते 3 मिनटं कोफ्त्यासहित हे भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. इथे मस्त आपली भाजी अशी रेडी झालेली आहे. भाजी मी इथे ताटात सर्व करते आणि इथे फुलके तयार केलेले आहे. फुलक्यासोबत इथे मस्त आपली व्हेज मराठा भाजी तयार झालेली आहे. चला तर अशाच मस्त रेसिपीसोबत चॅनलला एकदा लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये.